नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, jilha Parishad भरती ज्यामध्ये arogya sevak 50% हा जो पेपर झाला होता 15 जूनला बुलढाणा या जिल्ह्याचा, तर त्याची क्वालिफाईड स्टुडंटची लिस्ट ही आलेली आहे. लक्षात घ्या, हा जो result आलेला आहे तो फायनल result नाही, फक्त अशा विद्यार्थ्यांचे यामध्ये नाव आहेत की जे क्वालिफाय झाले आहेत, म्हणजे काय, ज्यांना 90 किंवा 90 पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहेत अशा विद्यार्थ्यांची ही लिस्ट आहे. ही फायनल लिस्ट नाही. परत एकदा सांगतो, आपण काय बघणार आहोत या व्हिडिओमध्ये, नेमकं किती मार्क्स आहेत आणि तुम्हाला काय करायचं आहे, आपलं नाव या लिस्टमध्ये आहे का हे चेक करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या कॅटेगरीनुसार किती जागा होत्या त्यानुसार तुम्ही एक अंदाज लावू शकता की आपलं फायनल लिस्टमध्ये नाव येईल की नाही, बरोबर आहे. आता ही बुलढाणा जिल्ह्याची लिस्ट आहे, आपण हा result बघणार आहोत. जसं आपल्याकडे बाकीच्या जिल्ह्यांचे result येतील त्यावर आपण डिटेलमध्ये व्हिडिओ हा बनवणार आहोत. त्याचप्रमाणे तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी फॉर्म भरला होता तुम्हाला काय करायचंय, त्या जिल्ह्याच्या जिल्हा परिषदची वेबसाईट ही चेक करत राहायचंय. जसा काही result येईल तुमच्याकडे तुम्ही तो आम्हाला पाठवू शकता. क्लिअर आहे? चलो तर आपण सुरुवात करूयात. बुलढाणा या जिल्ह्याचा arogya sevak या पदासाठी जो पण result होता तो आपल्याला काय करायचा आहे या ठिकाणी बघायचा आहे. आपल्या सर्वांना जसं की माहिती विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेचं स्वरूप तर आपण बघितलंच होतं. काय, मराठीचे एकूण 15 प्रश्न होते, इंग्लिशचे एकूण 15 प्रश्न होते, जीके सामान्य ज्ञानचे एकूण 15 प्रश्न होते, तर गणित बुद्धिमत्ता यावर किती होते 15 प्रश्न, म्हणजे 60 प्रश्न. जो सरळ सेवाचा पॅटर्न असतो त्यावर 60 प्रश्न होते आणि एकूण गुण किती होते 120. आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांनो महत्वाचा पोर्शन होता आपला टेक्निकल नॉलेज, तांत्रिक जो घटक आहे त्यावर एकूण 40 प्रश्न होते. किती 40 प्रश्न आणि गुण किती होते 80, म्हणजे जवळपास 200 विद्यार्थी मित्रांनो 200 गुणापैकी 80 गुण फक्त तुम्हाला तांत्रिक या घटकावर आलेले दिसून येतील. क्लिअर आहे? चलो आता आपण बघूयात की नेमकं किती विद्यार्थ्यांना म्हणजे जास्तीत जास्त मार्क्स असलेले विद्यार्थी किती आहेत आणि कशा प्रकारे ही लिस्ट आहे. चला सर्वांना स्क्रीन व्यवस्थित दिसते का, पूर्ण दिसते का? चलो एकदा आपण बघून घेऊया विद्यार्थी मित्रांनो. हा पेपर आपल्याला माहिती आहे, IBPS ने हा पेपर घेतला होता. पेपर कधी झालेला आहे 15 जून 2024 ला, बरोबर आहे. या ठिकाणी जर बघितलं रिक्रुटमेंट ऑफ हेल्थ वर्कर arogya sevak मेल 50%. आणि महत्वाचं जर बघितलं कोणत्या जिल्ह्याची लिस्ट आहे, बुलढाणा या जिल्ह्याची ही लिस्ट आहे. आणि यामध्ये जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो आपण तर तुम्हाला दिसून येईल या ठिकाणी दीपक हा हे नावाचे पहिले स्टुडंट आहेत ज्यांना 176 मार्क्स आहेत, त्यानंतर 174 आहेत, 172 आहेत, 170 आहेत, 168 आहेत. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल विद्यार्थी मित्रांनो, जवळपास या लिस्टमध्ये जे पहिले स्टुडंट्स आहेत ना, पहिले दुसरे या सर्वांचे आपण जर या ठिकाणी बघितलं 80 पेक्षा जास्त 80 प्लस प्रश्न हे काय झाले होते, बरोबर आलेले आहेत. आपल्या सर्वांना माहिती बघा या ठिकाणी इतकं जास्त कॉम्पिटिशन आहे. आणि तुम्ही जर बघितलं तुम्हाला काय करायचंय, बुलढाणा जिल्ह्यासाठी तुम्ही पेपर दिला असेल तर आपल्याला एकदा चेक करायचंय आपलं या लिस्टमध्ये नाव आहे का. ही लिस्ट म्हणजे फायनल नाहीये, फक्त क्वालिफाईंग. जर तुम्ही बघितलं सर्वात शेवटचे जे स्टुडंट असतील त्यांना किती मार्क्स असतील, 90, म्हणजे 90 आणि 90 पेक्षा जास्त मार्क्स असतील तर तुमचं या लिस्टमध्ये काय असणार आहे, नाव असणार आहे. ते पण एकदा आपण चेक करून घेऊयात. टोटल असे किती स्टुडंट्स आहेत हे जर आपण बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. या ठिकाणी शेवटचे स्टुडंट आहेत कितव्या क्रमांकाचे, एक सेकंड फक्त, हा, तर एकूण 3037 स्टुडंट आहेत विद्यार्थी मित्रांनो जे क्वालिफाय झालेले आहेत. येते लक्षामध्ये बघा, शेवटचे सर्व स्टुडंट तुम्हाला 90 90 90 म्हणजे 90 मार्क्स दिसतील, बरोबर आहे. 90 मार्क हे क्वालिफाईंग मार्क्स होते, त्याच्यापेक्षा जास्त ज्यांचे पण मार्क्स आहेत त्यांचं या लिस्टमध्ये काय असणार आहे, नाव असणार आहे. हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. आपलं नाव चेक करायचं आहे, आपल्या कॅटेगरी वाईज किती जागा होत्या आणि आपण कॅटेगरी वाईज कितव्या क्रमांकावर येतोय त्यावरून तुम्ही एक अंदाज लावू शकता की फायनल लिस्टमध्ये आपलं नाव असेल की नाही. आले लक्षामध्ये सर्वांना? याबद्दलच हा व्हिडिओ होता. आणि आता जर आपण बघितलं विद्यार्थी मित्रांनो, आगामी परीक्षेसाठी जिल्हा परिषदच्या भरतीमध्ये अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटने ही बॅच लॉन्च केली आहे, ज्यामध्ये सर्व विषय आपण डिटेलमध्ये शिकवतो. मराठी असेल, इंग्लिश असेल, गणित बुद्धिमत्ता असेल किंवा जर तुमचं बघितलं ICDS असेल, हे सर्व विषय तुम्हाला या ठिकाणी डिटेलमध्ये शिकवले जाणार आहेत. ज्यांना ही बॅच जॉईन करायची आहे त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी आपल्याला कॉल मेसेज केले आहेत. आपण आरोग्य सेवक तांत्रिकची देखील बॅच लॉन्च केली होती, टेस्ट सिरीज लॉन्च केली होती आणि खूप सारे प्रश्न हे आपल्या लेक्चरमधून, आपल्या टेस्ट सिरीजमधून आलेले आहेत. त्यावर आपण डिटेल व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर बनवलेला आहे. आणि आपण खूप सारे मॅरेथॉन लेक्चर घेतले होते आरोग्य सेवक तांत्रिकचे, ज्याचा खूप विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे. इंग्लिश, मराठी या विषयाचे देखील आपण मॅरेथॉन लेक्चर फ्रीमध्ये घेतले होते युट्यूबवर, त्याचा सुद्धा खूप विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे. ज्यांना ही बॅच जॉईन करायची नक्की या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा व्हॉट्सअप मेसेज केला तरी सुद्धा चालेल. तुमचा कोणताही प्रश्न असेल या परीक्षेबद्दल तरी देखील तुम्ही काय करू शकता, नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की आपल्याला इंग्लिश थोडंसं अवघड जातंय, आपल्याला इंग्लिश या विषयाची फक्त स्पेशल बॅच जॉईन करायची, ते देखील या नंबरवर कॉन्टॅक्ट हा करू शकतात. क्लिअर आहे सर्वांना? 6 महिने व्हॅलिडिटी असलेली ही बॅच विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही 1 ऑगस्ट पूर्वी जर ऍडमिशन घेतलं तर तुम्हाला केवळ 499 रुपयामध्ये मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी काय करायचंय, दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि बॅचेस हे आपल्या जॉईन करून घ्यायचे आहेत. तत्पूर्वी तुम्ही युट्यूबवर आपले लेक्चर बघू शकता, ॲप डाउनलोड करून ॲपवर जे डेमो लेक्चर आहेत ते सुद्धा तुम्ही बघू शकता. नक्की तुम्हाला त्यातून शिकवण्याची पद्धत समजेल आणि त्यानंतर आपण बॅच ही जॉईन करायची आहे. आलं लक्षामध्ये? आता आरोग्य सेवकचे हळूहळू सर्व result येत आहेत. जसे result आपल्यापर्यंत येतील आपण त्यावर अपडेटेड व्हिडिओ हे बनवत राहणार आहे. हा result होता बुलढाणा या जिल्ह्यासाठी, बाकीच्या जिल्ह्याचे देखील व्हिडिओ आपण लवकरच बनवणार आहोत. आलं लक्षामध्ये? चलो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी विद्यार्थी मित्रांनो नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चलो भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचं खूप खूप धन्यवाद.